श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास, नागपंचमीचा भावाचा उपवास एकाच दिवशी आलेले आहेत. आपण श्रावण सोमवार हा उपवास दिवसभर करत असतो आणि रात्री हा उपवास आपण सोडत असतो. आता भावाचा उपवास जर का आपण करत असाल तर हा उपवास दुसऱ्या दिवशी नागोबाची पूजा केल्यानंतर आपण सोडत असतो. मग अशा परिस्थितीत श्रावणी सोमवारचा उपवास आणि भावाचा उपवास एकत्र कसा करायचा? श्रावण सोमवार न सोडता भावाचा उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी कसा सोडू शकतात याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, श्रावण सोमवार हा उपवास बरेच जण करत असतात आणि बहुतेक ठिकाणी महिला नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास करत असतात. काही ठिकाणी हा भावाचा उपवास नागपंचमीच्याच दिवशी केला जातो आणि नागदेवतेची पूजा करून हा उपवास सोडला जातो. आता पहा, नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास का करतात? तर सत्तेश्वरी नावाची देवी होती आणि तिचा भाऊ सत्तेश्वर होता. त्याचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला आणि सत्तेश्वरी देवता खूप नाराज दुःखी झाली होती. नागदेवतेने सत्तेश्वराच्या सत्तेश्वराच्या रूपात सत्तेश्वरीला दर्शन दिल्यामुळे, पहा, नागदेवतेने सत्तेश्वरीला सत्तेश्वराच्या रूपात दर्शन दिल्यामुळे सत्तेश्वरी त्या दिवसापासनं नागदेवतेची पूजा करू लागली आणि नागोबाला भाऊ मानू लागली. त्यामुळे नागदेवता सत्तेश्वरीवर प्रसन्न झाले. त्यामुळे सत्तेश्वरीला त्यांनी त्या दिवशी नवीन अलंकार, नवीन कपडे परिधान करायला दिले आणि यामुळे सत्तेश्वरी प्रसन्न झाली, आनंदी झाली आणि ती उंच उंच झोके खेळू लागली. म्हणूनच सर्व महिलांनी या दिवशी नवीन कपडे, नवीन अलंकार घालायचे असतात, हातावर मेहंदी काढायची असते, नागपंचमीला झोके खेळले जातात आणि म्हणूनच त्या दिवसापासून आपण नागदेवतेला भाऊ मानून आपण भावाचा उपवास करत असतो. आता ज्यांना भाऊ नसेल त्यांना प्रश्न पडतो की आम्ही उपवास करायचा का नाही? बघा, तुम्ही नागदेव नागदेवतेला आपला भाऊ मानून तुम्ही भावाचा उपवास हा करू शकतात. आता सोमवारी तुम्हाला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. सोमवारच्या उपवास उपवासामध्ये मिठाचे आणि तिखटाचे पदार्थ खाल्ले जात नाही. शक्यतो या दिवशी गोड पदार्थ खाल्ले जातात. दूध, साखर, दही, ताक, चहा, कॉफी, सर्व प्रकारची फळे, त्याचप्रमाणे उकडलेली रताळे, साबुदाण्याची खीर, रताळ्याची खीर, त्याचप्रमाणे राजगिऱ्याची खीर अशा पद्धतीने तुम्ही गोड पदार्थ खाऊ शकतात आणि तुम्ही संध्याकाळी हा उपवास सोडू शकतात. परंतु ज्यांना ज्यांना सोमवारचा उपवास आहे आणि भावाचा उपवास आहे त्यांनी उपवास कसा सोडायचा? आता पहा, श्रावण सोमवारमध्ये चुकूनही भगर खायची नसते, कारण भगर ह्या उपवासाला चालत नाही आणि भावाच्या उपवासाला देखील भगर चालत नाही. त्यामुळे आपण श्रावण सोमवारी चुकूनही भगर, ज्याला वरई म्हटलं जातं, वरई भगर खायची नाही. जर का तुम्ही उपवासाला वरई भगर खाल्ली तर तुमचा उपवास हा मोडू शकतो. दुसरं म्हणजे तुम्ही दुपारी गोड पदार्थ खाऊ शकतात, आप तुम्ही दूध फळे खाऊ शकतात. आणि रात्री जर का तुम्ही भावाचा उपवास करत नसाल तर रात्री उपवास तुम्ही सोडू शकतात. आणि जे भावाचा उपवास करत असेल त्यांनी रात्री तिखट मिठाचे पदार्थ खायचे, म्हणजेच तुम्ही साबुदाण्याची खिचडी तिखट बनवू शकतात, त्यात मीठ तुम्ही घालू शकतात, म्हणजे तुमचा श्रावणी सोमवार उपवास देखील मोडेल आणि भावाचा उपवास देखील तुमचा कंटिन्यू चालू राहील. आणि भावाचा उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी नागदेवतेची पूजा झाल्यावर तुम्ही सोडू शकतात. पहा, श्रावण सोमवारी तुम्ही संध्याकाळी तुम्हाला तिखट मिठाचे पदार्थ खायचे आहे, म्हणजे याने तुमचा सोमवारचा उपवास मोडेल आणि नागोबाचा उपवास तुमचा कंटिन्यू राहणार आहे. तो दुसऱ्या दिवशी तुम्ही नागदेवतेची पूजा करून हा उपवास सोडू शकतात. जे नागदेवतेची नागदेवतेचा उपवास आदल्या दिवशी धरत नाही त्यांनी नेहमीप्रमाणे तुमचा सोमवारचा उपवास रात्री तुम्हाला सोडायचा आहे. काही ठिकाणी नागदेवतेचा उपवास हा नागपंचमीच्या दिवशी केला जातो. मग तुम्ही सोमवारचा उपवास रात्री सोडून नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास धरून नागदेवतेची पूजा करून सोडू शकतात. पहा, तुम्ही दोन्ही पद्धतीने उपवास करू शकतात. ज्यांना दोन्ही उपवास कंटिन्यू करायचे आहेत, उपवास मोडायचा नाही, त्यांनी सोमवारी दुपारी गोड पदार्थ खा, तिखट मिठाचे पदार्थ खाऊ नका आणि रात्री तुम्ही तिखट मिठाचे पदार्थ खा, म्हणजेच तुम्ही तिखट खिचडी बनवून खाऊ शकतात, म्हणजे तुमचा सोमवारचा उपवास मोडेल आणि नाग नागोबाच्या भावाचा उपवास हा तुमचा कंटिन्यू राहणार आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. काही प्रश्न असतील तर पुन्हा विचारा. धन्यवाद.